नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि प्रत्येक अंतिम टप्पा जसा जास्तीत जास्त उग्र होत जातो तशा स्वरूपाचा हाही टप्पा पाहायला मिळतोय आणि त्यामुळे अनेक आरोप प्रत्यारोप, कमरेखालचे वार हे प्रत्येक मतदारसंघात आणि वरिष्ठ नेत्यांकडून होताना पाहायला मिळतात. मात्र यामध्ये महाराष्ट्राची राजकीय संस्कृती लयाला जाते याचं भान जे आहे ते अनेक राजकारणी विसरले. पण असं थोडंसं भान असलेला एक नेता आपल्याकडे आहे आणि त्यांचं नाव आहे Vinod Tawde. स्वतः Vinod Tawde आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
विनोदजी, जसं मी सुरुवातीला म्हटलं की भाजपतली आक्रमकता ज्या स्वरूपात भाषणांमधून दिसतीये त्यामध्ये एक अपवाद म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुम्ही अजात शत्रू आहात, तुम्ही सर्वांना बरोबर घेऊन चालू शकता, अशा स्वरूपाची एक तुमची प्रतिमा तयार झालेली आहे. तर या प्रतिमेमुळे तुम्हाला महाराष्ट्रात संधी मिळू शकते म्हणतायत मुख्यमंत्रीपदाची?
नाही नाही, या प्रतिमेचा असा काही संबंध नाही. मी मी राजकारण करत असताना कसं करायचं हे एक तत्व मी माझ्यासाठी तर नक्की ठरवलं आहे आणि त्यामुळे कुठल्याही सत्तेच्या राजकारणात नुकसान होत नाही हाही माझा अनुभव आहे. म्हणजे मी विरोधी पक्षनेता असताना विलासराव देशमुख, अजितदादा, सुनील तटकरेवर तुटून पडायचो, पण जेवणाची सुट्टी झाली तर मी एकत्र जेवायचो सुद्धा. पण आज जे चाललंय, म्हणजे सकाळी नऊ वाजता भांडूपमध्ये बांग होते आणि त्याच्यावर जे काही सगळं चालू होतं हे अतिशय दुर्दैवी आहे. म्हणजे मला मध्य प्रदेश, बिहारमध्ये फिरताना लोक म्हणतात की हे क्या हो रहा है maharashtra में, आणि ते वाईट वाटतं. आणि या सगळ्याचं जर विश्लेषण करून दोष द्यायचा असेल कुठल्या घटनेला किंवा व्यक्तीला, तर दोन हजार एकोणीसला भाजप शिवसेनेला जनादेश मिळाला सत्ता बनवण्याचा आणि त्यावेळी माननीय उद्धवजींनी काँग्रेसबरोबर जाणं जे पसंत केलं, तिथून लयाला जायला सुरुवात झाली, ती जातच राहते, हे वाईट आहे.
अगदी तुम्ही बिहारचे प्रभारी म्हणून काम करता, तिथली सत्ता पण आणण्यामध्ये तुमचा मोठा योगदान होतं. तर बिहारमधून महाराष्ट्राकडे बघताना तुलना कशी कराल उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्राची राजकीय दृष्ट्या?
नाही, मी महाराष्ट्राचं प्री एकोणीसचं चित्र पाहिलं तर एक प्रगल्भ राजकारण ज्याला म्हणता येईल अशा स्थितीला ते होतं. त्या तुलनेत बिहार आणि युपीमध्ये खूपच हमरीतुमरी. म्हणजे मला तर आठवतं की माननीय sharad pawar साहेब एकदा मनोहर जोशींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाला येणा आले होते, त्यांचं भाषण एन सी पी येतलं, तर ते त्या भाषणात म्हणले की मी निघताना सेंट्रल हॉलमध्ये पार्लमेंटच्या म्हटलं मला जायचं, विमान पकडायचं. का पकडायचं आहे? तर असा असा कार्यक्रम आहे. अरे वो तो आपके पार्टी के नाही है. तर म्हणले मग काय झालं? तर तो सपाचा खासदार म्हणला की आम आम्ही जर असं गेलो तर आपल्या पार्टीतनं काढून टाकतील, इतकी हमरी तुमरी चालते. एक बिहार युपीमध्ये जाती वीस बावीस प्रकारच्या जाती आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव. इथे तसं पाहिलं तर O B C, Maratha, S C, S T आणि फॉरवर्ड असे पाचच मेजर प्रकार त्यातले येतात. त्यातल्या ओबीसीमध्ये माळी, धनगर असे अजून एखाद नुसता मोठा वाढला तर अदरवाईज असं काही. पण इथे दर पंचवीस तीस किलोमीटर नंतर जातीचा प्रभाव बदलतो, त्या वेगळ्या जाती प्रभावी होतात, मग तिकडचा तुम्हाला विधानसभेचा आमदार त्या पद्धतीने विचार करावा लागतो. असं अजून उत्तर प्रदेश, बिहारमध्ये खूप जातीची समीकरणं, म्हणजे तुम्हाला राज्याचा नेता तुम्ही या जातीचा दिला तर पुरेसा नसतो, त्या जिल्ह्यातल्या तेरा चौदा आमदारामध्ये एक आपला आहे की नाही हे ते पाहतात.
ओके.
असं खूप त्या ठिकाणी चालतं आणि तिथली लोक राजकारणाचा श्वास घेतात. म्हणजे राजकारण तिथे आपल्या इथल्या दहाना विचारलं तर पाच जण ठीक आहे असं म्हणतील, ते दहाच्या दहा जण सांगतील की त्यांचं काय मत आहे.
पण मुळात जी जात उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये ज्या स्वरूपाचा पगडा ठेवून होती ती जात महाराष्ट्रातून नामशेष होत होती, ती पुन्हा एकदा जन्माला आली आणि जात नाही ती जात अशा स्वरूपाचं चित्र महाराष्ट्राच्या राजकारणात आज तयार झालं. मुळात याला दोषी कोण मानतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की या सगळ्या महाराष्ट्राचं विकास विकासाचं राजकारण जाती आधारित आणायचं काम जर जास्त कोणी केलं असेल, त्याचा त्यांना फायदा नक्की झाला असेल तर माननीय sharad pawar साहेबांनी, हे तर सगळेच मान्य करतील. आणि जाती जातींमध्ये खेळवणं सुद्धा मला असं वाटतं की राजकारण पवार साहेबांची क्षमता अशी होती की त्यांनी ठरवलं असतं तर राजकारण जातीच्या पलीकडे नेऊ शकले असते आणि maharashtra देशभरामध्ये वेगळ्या रूपात पाहिलं गेलं असतं, पण ते झालं नाही दुर्दैवाने.
अगदी. पण तुमच्याकडे बघताना पण तुम्ही मराठा नेता म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुमच्याकडे सध्या राष्ट्रीय नेतृत्व आहे, तुम्ही सरचिटणीस आहात पक्षाचे, महाराष्ट्राला दुसऱ्यांदाच तुमच्या रूपानं ही संधी मिळते, प्रमोद महाजनानंतर तुम्हीच आहात आत्ता.
हो,
तर अशा परिस्थितीमध्ये उद्या जर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असं जर युतीतलं गणित जुळवायचं म्हटलं तर मग मधल्या काळामध्ये ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून विरोध होताना पाहायला मिळाला, मग मराठा मुख्यमंत्री पाहिजे अशा स्वरूपात कोण महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल जर युतीतून ठरलं तर?
नाही, आता तर असं स्पष्ट ठरलं आहे की ही निवडणूक महायुती एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढेल. मग पुढचा मुख्यमंत्री कोण, तर निवडणुकीनंतर निकाल काय लागतात, त्यातली राजकीय समीकरणं काय राहतील, सामाजिक समीकरणं काय राहतील, त्याच्या आधारे पुढचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा आणि केंद्रीय नेतृत्व भाजपचं हे मिळून ठरवतील.
या परिस्थितीमध्ये काल ज्या वेळेला तुम्ही असं म्हटलात की निर्णय जो आहे तो एकत्रितपणे होईल, कोण व्हायचा तो, आणि असं काही नाही की हाच एक मुख्यमंत्री होईल किंवा जो चर्चेत असतो तो मुख्यमंत्री होत नाही, हे तुम्ही सातत्यानं म्हणतात.
बरोबर.
त्यावर देवेंद्रजींचं उत्तर होतं की तावडे साहेब मोठे नेते आहेत, केंद्रातले नेते आहेत, त्यांना जास्त माहिती आहे, मी छोटा नेता आहे. तर काय म्हणजे तुमच्यातलं, तुम्ही जरी उघडपणे वक्तव्य करत नसला तरी तुमच्या दोघांमधली दरी जी आहे ती चर्चेचा विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणातली.
नाही, दरी अशी काही नाही. आता एक असं वक्तव्य माझं आलं आणि माझं आलं ते वक्तव्य ते काय आलं, मला पहिला प्रश्न विचारला की तुमचं नाव मुख्यमंत्री मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत आहे तर ते काय होईल? तर मी पटकन उत्तर माझ्या स्वभावाने दिलं की भाजपमध्ये जे चर्चेत असतं ते होत नाही. मग ह्याच्यावर जो हुशार पत्रकार प्रश्न विचारतो तसा प्रश्न आलाच, याचा अर्थ आत्ता जी नावं चर्चेत आहेत त्यातलं पण कोणी होणार नाही का? त्यावर माझं उत्तर होतं की मध्य प्रदेश, राजस्थान, ओरिसामध्ये चर्चेत नसलेली अचानक नवीन नावं आली. आणि पुढेही मी बोललो की आसाममध्ये आणि हरियाणामध्ये चर्चेतली नावं आली, तर त्यातलं पुढचं छापलंच गेलं नाही, ते पहिलं चर्चेत आलं. तर स्वाभाविकपणे मग हे जर विनोदजींनी म्हटलं आहे तर ते मग अमित शहांचं मत आहे का, ह्यांचं आहे, असं ते सगळंच मीडियामध्ये चालत जातं. त्याच्या आधारावर ते देवेंद्रजींचं वक्तव्य आहे. ते काय असं दरी आहे आपापसातलं, कारण हे वक्तव्य झाल्यानंतर आम्ही रात्री बैठकीत भेटलो होतो, त्यात मी जरा गमतीने सांगितलं पण होतं की असं असं झालंय, तर असं काही नाही आहे.
नाही, पण मुळात राजकारणामध्ये प्रतिस्पर्धी असतात, मग ते पक्षात पण असतात आणि इतर पक्षात पण असतात. तो तुमच्या पक्षात पण तुमचे प्रतिस्पर्धी आहे, ते तुम्ही उघडपणे मान्य करावंच लागेल ते. आणि त्या प्रतिस्पर्ध्यांच्या नावामध्ये सर्वात मोठं नाव देवेंद्र फडणवीस येतं,
पुढे
नाही तर त्याला तुम्ही कसं बघता म्हणजे प्रतिस्पर्ध्यात?
नाही, मी त्याला प्रतिस्पर्धी नाही म्हणत. मुळात आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यपद्धतीमध्ये कुठला नेता स्पर्धेत पुढे मागे आहे याच्यावर काय केंद्रीय नेतृत्व निर्णय घेत नाही. त्यांचे राज्याचं नेतृत्व कोणी करावं किंवा केंद्रामध्ये कोणी असावं याचे त्यांचे त्यांचे निकष आहेत, त्यात ते बसून पाहतात. त्यामुळे मी समजा उद्या माझ्या मागे एक एकशे दहामधले ऐंशी आमदार उभे केले तर मला नेता करतील किंवा उद्या कोणी अजून, असं काही नसतं. पार्टी म्हणून जे आमदार आहेत त्यांचं नेतृत्व याने केलं पाहिजे याची ही पाच कारणं आहेत असं केंद्रीय नेतृत्वाला वाटतं आणि ते त्याला ते काम देतात. त्यामुळे भाजपमध्ये प्रतिस्पर्धा करून उपयोगी नाही आताच्या नेतृत्वामध्ये, काम करत राहणं आणि तुमचा उपयोग योग्य ठिकाणी नेतृत्व करून घेतं, हा माझा अनुभव आहे.
अगदी अगदी. मग मुळात उपयोगिता काय आहे विचाराची आणि मुळात संघ विचारसरणीचा तो असलेला मागोवा, या दोघांतून निर्णय प्रक्रिया होते असं आपण मान्य करूयात. पण यामध्ये मी असं म्हणेल की गेल्या काळामध्ये ब जे नेतृत्व होतं महाराष्ट्रातलं भाजपचं, त्यांनी एक अत्यंत जवळचा मित्रपक्ष गमावला आणि तो शिवसेना होता. तर हा मित्रपक्ष गमावल्याचं कधी तुम्ही अवलोकन केलं का पक्ष म्हणून?
राष्ट्रीय पातळीवर, की कितपत योग्य होतं या मित्रपक्षाला गमावणं तुमच्यासाठी?
नाही, तो गमावणं ही आमची इच्छा अजिबात नव्हती. म्हणजे लोकसभेला ज्या पद्धतीचं यश मिळालं होतं भाजपला, एन डी एला मिळालं पण भाजपला, त्यात जर ठरवलं असं आणि आमच्यातले काही जण म्हणतही होते की आपण युती नको करायला विधानसभेला, कारण आम्हाला अशी अशी माहिती आहे.
बरोबर.
पण माननीय पंतप्रधान म्हणले की आपण लोकसभेला युती केली, आपलं ठरलंय की आपण एकत्र जायचं आणि आपण विरोधात असतानापासून जे एन डी एमध्ये आहेत त्यांना सोडणं बरोबर नाही, असं करून पुन्हा शिवसेनेबरोबर युती केली. तर ती केल्यानंतरच्या निकालानंतर जे उद्धवजींचं एक कृती ठरली की ज्या काँग्रेसला त्यांनी जवळ केलं, हे माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचं वक्तव्य आहे की आयुष्यात काँग्रेसबरोबर जाणार नाही, वेळ पडली तर शिवसेना विसर्जित करेल. आणि राम मंदिराला विरोध करणारी काँग्रेस, सावरकरांना विरोध करणारी काँग्रेस, तीनशे सत्तरला विरोध करणारी काँग्रेस, त्याच्यावर जाण्याचा जर निर्णय घेतला तर मला असं वाटतं ही ह्या पक्षाची जे हिंदुत्ववादी पक्षामुळे आपल्याला तो जवळ पाहिजे असं वाटत होता, हा हिंदुत्वापासून लांब गेलेला पक्ष आहे हे त्यावेळी लक्षात आलं, मग वाईट नाही वाटलं.
उद्धव ठाकरे सातत्यानं म्हणतात की कोण म्हणतं की बाळासाहेब काँग्रेसबरोबर नाही गेले, मग प्रतिभाताईंच्या वेळेला गेले नाही का? तर काँग्रेसलाच मदत केली ना त्यावेळेला, प्रतिभाताईंना ज्यावेळेला राष्ट्रपती करायचं होतं त्यावेळेला उघडपणे त्यांनी मदत केली. त्याच्या अगोदरही तर समाजवादी पक्षाबरोबर पण गेले होते मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये. तर मग बाळासाहेब हे या विचारसरणीबरोबर गेलेच नाही, हे मुळात विश्लेषणच चुकीचं आहे असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं.
तर उद्धवजींचं असं जर विश्लेषण असेल, प्रतिभाताईंबरोबर गेले याचं कारण मराठी माणूस, मराठी महिला ही राष्ट्रपती होते आणि त्याला त्यांनी प्राधान्य दिलं. आता ते जर मराठीचं महत्त्व उद्धवजींना इतकं कमी करायचं आहे की काँग्रेसबरोबर जाणं आणि प्रतिभा देणं पाठिंबा देणं हे एकच आहे, तर अवघड आहे उद्धवजींचं.
जर येत्या काळामध्ये जर युतीला हव्या तितक्या जागा मिळाल्या नाही आणि त्या परिस्थितीत जर उद्धव ठाकरेंची मदत घ्यावी लागली तर तुम्ही मदत घ्याल का?
मुळात अशी स्थिती येणारच नाही असं माझं मत आहे. पण अशी वेळ आली तर आता मी म्हटलं असं मतभेदापलीकडे मनभेदपर्यंत गेलं आहे, त्यामुळे आयदर आम्ही पण नाही जवळ जाणार किंवा तेही जवळ येणार नाही, अशी आताची दुर्दैवाने स्थिती आहे.
या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे तर मतभेदापर्यंत आणि मनभेदापर्यंत पोहोचलेले आहेत, पण sharad pawar आंची तीच परिस्थिती आहे. sharad pawar आता येणार नाही, मनभेदापर्यंत पोहोचलात तुम्ही sharad pawar आंबरोबर पण?
sharad pawar कस कधी असे इतके बरोबर नव्हते आले आघाडी म्हणून, त्यांनी जेव्हा जेव्हा येऊ म्हटलं ते कधी आलेच नाही.
हम्म
बाहेरून पाठिंबा त्यांनी चौदाला दिला होता काही दिवसासाठी, पण अदरवाईज ते बरोबर कधी आले नाहीत. त्यामुळे असं नाही, पवार साहेबांचं जे मराठाइझम आहे ना ते जर आपण पाहिलं ते पश्चिम महाराष्ट्रातलं आहे आणि ते विशेषतः अँटी सवर्ण आहे त्यांचं. आणि मराठवाड्यातलं जो मराठा स्पिरिट आहे तो सो कॉल्ड अँटी दलित आहे, त्यामुळे तिथे फार स्टँडिंग नाही आहे पवार साहेबांना किंवा एन सी पीला. विदर्भात मराठा कुणबी एक असल्यामुळे तिकडे तर एन सी पी अस्तित्वातच नाही आहे.
समज
तर असं जर त्यांनी अलायन्स बी जे पीबरोबर केला तर तो त्यांच्या किंवा त्यांच्या पक्षाच्या तरुण नेत्यांच्या भविष्याला तो त्यांना घातक ठरेल असं वाटेल, त्यामुळे बहुधा ते येणार नाही.
मग असंच मानून चालायचं की अजित पवारांनाही घातक आहे पुढच्या काळामध्ये युतीबरोबर राहणं.
अजितदादांचं असं नाही. अजितदादांची लिडरशिप जी आहे ना, मी नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस म्हणतो की हे बटाट्याचं पोतं आहे जे राष्ट्रवादी नावाने बांधलं आहे, जो तो आपापला आहे.
बरं,
अंकुश टोपे, राजेश टोपे, राजाराम बापू पाटील, जयंत पाटील, अशी भुजबळ, अशी ती खानदानी त्या त्या पिढ्यात त्यांच्या आमदार होत आहे. आणि अशा एक चांगल्या एक गट्टा वीस बावीस तीस चाळीस आमदारांचा आम्हाला बळ मिळतं तर आम्ही सरकार चांगलं चालू शकतो.
आत्ता ज्या स्वरूपामध्ये सरकार मधल्या काळामध्ये पडलं राज्यातलं आणि त्यानंतरची जी स्थिती झाली ती आणखीनच महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती होती. तर या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे की तुम्ही सत्ता जिहाद करताय आणि ज्या ज्या राज्यामध्ये सत्ता येत नाही तिथे मग भाजपचं सत्ता जिहाद असतं आणि त्यातून सत्ता जी आहे ती काबीज केली जाते आणि तोच प्रकार सातत्यानं केला जातो.
मुळात कुठलाही पक्ष राजकारणात जो असतो तो सत्ता प्राप्तीसाठीच असतो. उद्धवजींनी सुद्धा एकोणीसला सत्ता प्राप्तीसाठीच केलं मुख्यमंत्री पदासाठी, तर तोही काय मुख्यमंत्री जिहाद होता का त्यांचा?
हो.
माझं मत आहे की सत्ता तर आलीच पाहिजे, पण ती आणत असताना कुठल्या निकषावर कॉम्प्रोमाइज करणार नाही हे तर ठरवावंच लागेल. ते जर तुम्ही नाही ठरवलं तर शिवसेना नाही ना आम्हाला आता काय सत्ता नको, आम्ही आपले चळवळ चालू, असं नसतं. सत्ता मिळवावीच लागते.
नाही पण तावडे साहेब तुम्ही म्हणताय कॉम्प्रोमाइज करायला नको सत्तेबरोबर जाताना, तुम्ही अजित पवारांबरोबर कॉम्प्रोमाइज केलं ना. त्या अजित पवारांना ज्यांच्या विरोधात तुम्ही गाडीवर पुरावे घेऊन फिरत होतात दहा दहा वर्ष, त्यांना तुम्ही बरोबर घेऊन बसलात सत्तेमध्ये.
मुळात आम्ही अजितदादांना सत्तेत बरोबर का घेतलं तर त्याचं प्रमुख कारण हे होतं की भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना आल्यानंतर आम्ही एकशे एकोणपन्नास पन्नास म्हणजे चार पाचच मार्जिन होतं. ह्या चार पाचचं भांडून झालेल्या सरकारमधलं मार्जिन हे स्थिर सरकार देतच नाही.
हम्म.
त्यामुळे स्थिरता यायला, चांगली कामं महाराष्ट्राची करायला अजितदादांचा गट येणार असेल तर तो उपयोगी होता. आता अजितदादा भ्रष्टाचारी आहे, असा प्रश्न आमच्या अनेक मतदारांना, आमच्या अनेक कार्यकर्त्यांनाही पडतो. माझा त्यांना एकच प्रश्न आहे, ठीक आहे तुम्ही म्हणता ते आहे, मग दोन हजार चौदाला दोनशे तेरा एकशे तेरा जागा भाजपला, एकशे तेवीस जागा भाजपला मिळाल्या, ते बहुमत नव्हतं आपलं. मग या सो कॉल्ड भ्रष्टाचारी अजितदादांना तुम्ही बाहेरून पाठिंबा घेतला होता, तो कसा त्यावेळी चालला तुम्हाला? जर त्यावेळी चालला मग आता का नाही चालत? त्यामुळे आपण निकष काय आहे तर आपण भ्रष्टाचार होऊ देत नाही. आणि ज्यावेळी खूपच गरजेचं आहे सरकार आणि राज्याचं काम नीट चालायला, त्यावेळी आपण एक गटात मदत घेतलेली आहे. नाही बाबा काही होऊ दे, आम्ही विरोधात बसू, यासाठी कोणी राजकारणात नसतं.
अगदी. पण एकशे तेवीस मग एकशे तीन आणि मग यंदा काय?
आता आमचा अंदाज पंच्याण्णव ते एकशे पाचच्या मध्ये आहे, कारण आम्ही जागा तशा कमी लढलो.
जागा तुम्ही कमी लढवतायत, पण या परिस्थितीमध्ये मित्रपक्षांबरोबर जी तुम्ही वाटणी केली आहे त्यानंतर गणित जे आघाडीचं म्हणून तुम्ही बघताय, तर आघाडीचं गणित काय असेल मग?
आघाडी मला वाटतं काँग्रेस एक पंचावन्न साठ पर्यंत जाईल आणि बाकी मग sharad pawar एन सी पी आणि उद्धवजींचं हे उरलेल्या पन्नासमध्ये होईल.
तर तुम्ही म्हणताय की एक हाती सत्ता जी आहे ती युतीची येईल अशा स्वरूपाचं चित्र तुम्ही उभं करताय, पण येत्या काळामध्ये या युतीतले मित्रपक्ष हे तुमच्याबरोबर राहतीलच हे कशावरून? जर त्यांना मुख्यमंत्री पदाची म्हणजे जे बिहार पॅटर्न तुम्ही राबवला तोच पॅटर्न तुम्ही परत राबवाल इथे?
ते मुळात पुढे मुख्यमंत्री पदाचा पॅटर्न काय असेल तर हे तिघं आणि केंद्रीय नेतृत्व ठरेल. त्याच्या आज खरंच त्यांच्यासह चर्चा झालेली नाही, त्यामुळे आज त्यात जाण्यात काही पॉईंट नाही.
मुख्यमंत्री कोण या विषयावर आत्ता तरी चर्चा करणं योग्य नाही, त्यावर टप्प्याटप्प्याने चर्चा करू. पण राज्याच्या राजकारणात चर्चेतली जी नावं आहेत त्यातलं एक नाव निश्चितपणे Vinod Tawde आहे. आता चर्चेतली नावं मुख्यमंत्री होत नाही असं जरी त्यांचं म्हणणं असलं तरी ते साहजिक आहे, कार्यकर्त्याची इच्छा असते, मित्र परिवाराची इच्छा असते, पक्षाची इच्छा असते, त्यामुळे त्यांना संधी मिळेल अशी अपेक्षा करूयात. आणि आपण <laughs> चर्चेसाठी आलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
अरे बरं, धन्यवाद.